पुढची बातमी पाहतोय. जे आपल्या लेकीसाठी आपल्या नातवाला दूर फेकतात त्यांनी आम्हाला शिकवू नये. मी कॉलेजच्या जीवनामध्ये पहाटे दूध पोचवायचो आणि नंतर कॉलेजला जायचो असं म्हटलंय. कोणी म्हटलंय?
आणि आता मंत्री झालो असा टोला चंद्रकांत पाटलांनी शरद पवारांना लगावलेला आहे. नेमकं ते काय म्हणाले पाहूया.
मी माझ्या कॉलेज लाईफमध्ये त्या काळामध्ये काचेची दुधाची बाटली असायची, ती सकाळी पहाटे 5ला उठून घरी पोचवायचो आणि मग 7 वाजता कॉलेजला जायचो. असाच माणूस या पक्षामध्ये मंत्री होतो. नारायण राणे हे फुटपाथवर झोपायचे, त्यांना बाळासाहेब ठाकरेंनी घरी आणलं आणि मुख्यमंत्री केलं. आपल्या पोरीला आमदार खासदार करणं, अरे करायचं तर नातवाला तर करायचं ना बारामतीला, त्याला ढकलून निघलं मावळला आणि बारामतीला आपली लेक, ही आमची नीती नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.